मित्रांनो, आता संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि जेवण वगैरे झालेलं आहे सर्व. आणि तिथे बाईक रेंट केलेले आहेत. ही एक बाईक, ही एक बाईक. आता थोडं सामान वगैरे घ्यायला जाऊ. मी कोणती गाडी सांगितलं आपल्या मित्रांना?
गाडी घेतलेली आहे पण फसिनो. तर अगोदरचा ब्लॉग तर तुम्ही बघितला असेल, एन्जॉयमेंट खूप झालेली आहे आपली. Goa to sorry Palghar to Goa.
हा दुसरा bag
तर आता परत आता आपण चाललेलो आहोत मार्केट वगैरे काही सामान वगैरे घ्यायला.
मार्केटमध्ये.
तर गाडी आता घेतली आपण रेंटवर, बघूया.
350 रुपयाला एक गाडी मिळते. पेट्रोल आपणच टाकायचा. सर्व प्रोसेस चालू आहे, कंटिन्यू करा.
तेच फायनली बाईक घेतलेली आहेत आपण. हे बघा जीवा सार्थक सामान घ्यायला. सार्थक चलो घुमने घुमने. पेट्रोल आहे गाडीमध्ये. आपल्या इकडून पेट्रोल घेतलं आहे आपण, गाडीमध्ये पेट्रोल टाकतो. हे बघा असं इकडे आपल्याला पेट्रोल पंप सहजासहजी भेटत नाही गोव्यामध्ये, तर इकडे असे माणसं ठेवतात. पेट्रोल पंप भेटतात असं नाही, भेटत नाही, पण खूप लांब लांब डिस्टन्स असतो. आता पेट्रोल टाकलेलं आहे आपण, आता जाऊया आपण, थोडी शॉपिंग करूया. चला. फुल ऑन क्राऊड, फुल पब्लिक आहे कलिंगड बीचवर, तुम्ही बघू शकता. हे बघा रिधी काय आहे आपल्या जोडीला.
काय नाही, आता आम्ही आलो होतो कलंगूट बीचला.
क्राऊड बघितलं तर कसं वाटतं तुला?
एकदम भारी वाटते. सीन मधलं एकदम आपला पहिल्यांदा माझा सीन आहे.
क्लायमेट बघ, क्लायमेट कडक.
असा मूड होता, पण आज संध्याकाळचा वेळ आहे आणि मम्मी पण बोलला की पाण्यात जाऊ नको, पण आम्ही ट्राय करणार पाण्यात जायचं.
पाणी बघा, पाणी आहे, फुल क्राऊड. हे बघा, आणि तुम्ही लाटा बघू शकता, समुद्र पूर्ण खवळला आहे. हे बघा, तरी पण ही पब्लिक काही समजत नाही मला का पाण्यामध्ये जाते ती. एवढ्या पाण्यामध्ये कशी काही पब्लिक रिस्क घेऊ शकते. हे बघा फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड.
आम्ही आलेले आहेत बीचवर, बघा तुम्ही बघू शकता. शुभम काय सांगतो, कसं वाटतं येऊन?
खूप छान.
किती गर्दी आहे. आणि आपली पब्लिक इकडे थांबलेली आहे सगळी. काय सांगते पब्लिक, काय सांगतो जीवा?
चला
काय सांगतो ऋषी, कसं वाटतंय येऊन?
कसं वाटेल, कसं वाटते?
काय सांगतो? काय
सेम गोवा, गोवा सारखं सेम वाटत.
गोव्यासारखे वाटतात ना?
सेम गोवा.
तुला काय वाटतं? तुझी इथे बुटे चोरली सांगते कसं, त्याच्याबद्दल काय बोलू शकतो?
जाऊ दे, त्यात काय बोलायचं नाही मला.
हा
त्यात काय नाही बोलायचं मला. मी घेतले नवीन कुठं.
बरं असं. हा बा, पैशावाला माणूस शुभम.
नाही नाही नाही, गरीब म्हणून आहे.
नाही बा, एका दिवसात दोन शूज घेणारा.
फर्स्ट मुलगा.
हा युवा काय सांगतोस?
काय बोलू, मजा आहे खूप गोव्याला.
बोल, काय सांगतोस? खूप मजा आहे.
ध्रुवांग आलाय आपला भाऊ.
हा पहिल्यांदा झालेला आहे.
किती आलाय?
मी तर दोनदा आलोय रे, पण तू तर पहिल्यांदा आलाय.
दोन जाऊन गेला काय?
तू काय करणार आहे?
काय नाही आपण.
हे बघा,
पण पहिल्यांदा चालवलं आहे, पण अद्यापर्यंत
पॅकर दहीसरवरनं पॅकर मागवलेत.
पैसा पैसा.
पैसा काय बोलत नाही, पण रात्रीची मजा आणि सकाळ संध्याकाळची मजा मध्ये फरक.
ब्रँड अँबॅसिडर तुम्हाला सांगू का ब्रँड अँबॅसिडर कसले आहेत ते? हे ब्रँड अँबॅसिडर कसले आहेत तुम्हाला सांगू का? राहू द्या, सांगत नाही. निकुंज काय करायला लागलाय?
काय ना रे, एडिटिंग करतो थोडी.
आमचा व्हिडिओ
एडिटिंग करायला लागेल ना भावा.
हा editor boy Nikunj Raut, contact number तुम्हाला खाली दिसेलच.
एडिटिंग एडिटिंग कडक.
हे बघा, 1000च्या वरती लाईक केले पाहिजे.
हे आपल्या इकडे गोल्डन मॅन भेटलेले आहेत, हे बघा.
जेमतेम बॉल पोचवा लागलाय. टाक ना स्टंपवर,
अरे ऍक्च्युली काय माहितीये का, तो बॉल फास्ट टाकायला जातो.
स्टंपवर टाक ना फास्ट.
बॉल बॉल बरोबर टाकतो तो, म्हणजे बाहेर बाहेर बघ, पण कुणाला बाहेर बॉल नाही टाकायचं, कुणाला बाहेर नाही टाकायचं बॉल.
बाहेर टाकून फायदा काय टॅपला?
पहिलाही मी कवर कवडा झाला.
तो धावला आणि
काय काय आणलं जीवा? आपल्यासाठी पार्टीसाठी नॉनव्हेज.
आणि आपली काय वाटते, बिरवाडी जिंकेल की नाही?
बिरवाडी 100% जिंकणार.
आपली मॅच चालू आहे.
क्रितेश घरात ऑन फायर.
शिवा भाई, कलिंगड बघा नाही. देखो भाई, सब लोग आ गए, रात के 12 बज गए भाई.
आता इकडे गाडी घेत आहेत टू व्हीलर फिरायला. ऋषिकेश, सार्थक, जीवा, निकुंज.
चला काही निघालो आता सगळेजण.
हे पहिले मधला दाखव बघ.
नाही, मधला गेला.
मधला ना. ये देखो इधर.
चला काहीच गाड्या आपण रेंटवर घेतलेल्या आहेत. हे बघा, इकडे सगळे गाड्याचे व्हिडिओ वगैरे काढावे लागते पूर्ण, नाहीतर इकडे थोडंसं जर स्क्रॅच पडलं तर फाईन मारतात हे लोक. म्हणून आम्ही पूर्ण गाड्याचे व्हिडिओ वगैरे काढलेले आहेत. तर आता चाललो आम्ही फिरायला बीचेस फॉन्टवर, तुम्हाला दाखवतोच पुढे. चला.
ही आमची गाडी आहे. जीवा आलाय चष्मा घ्यायला, त्याचा गॉगल तुटला. घे ना चांगला, बघ कोणता आवडतो तुला. अशातलं घे, यातला ते नको, ब्ल्यू ब्ल्यू घेऊ आपण. काय आता इथे आहे बाई
गॉगलची काय व्हिडिओ काढतो?
बघ ना, दाखवायला लागेल यार.
नको ते.
जीवा चष्मा घ्यायला लागला, त्याचा काल रात्री चष्मा तुटला. जीवा कोणता घेतला जीवा? आलेत पेट्रोल पंप.
तीन गाडी
पाच गाड्या.
बंद करो.
इधर अंदर अलाउड नहीं है.
अंदर आलो, इथं बंद करो.
बंद कर. चल जल जीवा, आपले चष्मा घेऊ मला तर. हे घे, टोपीचा पण आहे. अगोडा फोर्ट मध्ये पार्किंगला लाव कुठे. चल इथे मागितला.
जीवाने कलर
पहिले आपला तिरंगा. हे पोचले.
आपले दाखव.
दाखवलं ना.
गाईज, फायनली इन अगोडा फोर्ट.
आपली इंडियाची आन बान शान, आपला ध्वज तिरंगा फडकताना दिसतोय आपल्याला.
काय सांगतो निकुंज?
काय सांगू भाई.
भाई आकाश काय सांगतो?
काय सांगेल, मोबाईल गेला माझा.
मोबाईल गेला.
आकाचा मोबाईल हरला आज.
आकाशचा मोबाईल हरला.
सॅमसंग.
हा,
मोबाईल नाही सांभाळत आहेत.
2000चा मोबाईल घेतलेला, पण हरला, पण जीवावर फार आला त्याच्या.
दोन मोबाईल नाही सांभाळत आहेत, लग्न झालं बायकोला काय सांभाळेल?
सांभाळेल सांभाळेल जीवा.
मित्रांनो, अगोडा फोर्टला आलेले आहेत. हे बघा, बघू शकता. आणि हा बाजूलाच इकडे सी बीच आहे. काय वाटतंय, मजा येते का नाही?
काय नाही, गोवाला मजाच येणार रे भाई. आपली गँग आले म्हणजे.
गोवा पण हा मागच्या वेळेस आम्ही इथे आलो नव्हतो. हा बीचला आम्ही आलो तर मन प्रफुल्ल झाला, कारण की
म्हणजे पाणी पाणी असं वाटते की बाहेर देशात आलो असं वाटते.
गुड, ऑल is वेल.
पाणी एकदम बघू शकतात, एकदम भारी पाणी. कुठे जायचं आपल्याला? कोको बीच. तर आता याच्यानंतर आम्ही कोको बीचला जाणार आहे.
आता कोको बीच, आता लोकेशन टाकू मॅपवर,
टाकलाय आता इकडून 4 किलोमीटर आहे इकडून.
4 नाही, 6.
काय नाही, आजचा दिवस तर आपल्याला असं फिरून फिरून घ्यायचा आहे.
जेवण वगैरे झालेलं आहे आमचं ऑलरेडी, ते आम्ही घेतलं नाही, थोडा गाय गायमध्ये होतो म्हणून.
तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
व्ह्यू दाखवतो कोको बीचचा.
बरोबर आहे का फ्री मध्ये?
गाईज, तर कोको बीचला आलेत सगळी मुले. बघा आपली इकडून तर शर्ट घेतला आता मी, थोडंसं 150 रुपयामध्ये भेटला तर दिला.
तुम्ही पण या, आमचं नाव घेतलं का 150 देतील.
हा बघा बीच,
बोटिंग पण आहे आता आम्ही.
इकडे बोटिंग पण आहे, करायचं असेल तर. बघा इकडे सगळं काय काय आहे, चप्पल, कॅप, ऑल इन वन.
फुल एन्जॉय चालू आहे. हे बघा मित्रांनो, कोंडालम बीचला आलेले आहेत. शुभम, काय करत आहे? हा, काय करत?
काय नाही रे, भिजलो वाटाने मोठी खूप आणि पूर्ण भिजवलं. वाट लागली.
हे का
मोबाईल वगैरे भिजलं माझं.
घुसलेली आहे.
काय बोलता काय? एन्जॉयमेंट चालू आहे ना एकदम. बघू शकता पब्लिक, फुल पब्लिक.
आम्ही लोक बंजी जम्पिंग करणार आहे भाई.
ऋषिकेश, काय वाटतं एन्जॉयमेंट?
अरे मूड ऑफ झाला यार, शूज पूर्ण भिजून गेले.
काय रे?
आले आले आले, परत आले, परत आले.
माझ्या पायामध्ये वाळू घुसली. निकुंज, ए बघा निकुंज, बघा काय करता.
भिजले सगळे बघ, पूर्ण पाया पाणी गेला बुटामध्ये. आता जातो आंघोळ करतो, आता आंघोळ.
मुली काढायला नाही पाहिजे होती काय? बाईच्या पण निघते रे. ऍक्टिंग का बादशाह रखा है बना के.
या या. हा हा, सगळ्यांना सांगतो, याची चपलं बघा पूर्ण पाण्यात गेली. बघ, हे बघा, हे बघा.
फोटोशूट बघा, फोटोशूट. पाण्यामध्ये फोटोशूट चालू आहे. फुल पाण्यामध्ये फोटोशूट चालू आहे.
गाईज, आपण आता चाललोय अंजुना बीच साठी. जीवा ड्रायव्हर आपला मागे निघून येतोय बघा. अंजुना बीच बोलते. गाडी 50 वरती लॉक करून दिलं आपल्याला, काही टेन्शन नाही. 50च्या वरती जीवाला चालवतो पण नाही. अंजुना बीच. हे बघा, हे आपले पालघरवाले ड्रायव्हर आहेत आम्ही. समोर चल, समोर चल, मॅप चालू आहे आपले खालती आहे बघ, समोर चल. हा भाई, मॅप मध्ये आपण लोकेशन ऑन ठेवलंय, ते कव्हर जरा इग्नोर करा. ना बढिया गाडी. हा गाईज, आम्ही पुढे निकूला मागे पकडलाय. हे थांबव ना, निकूला मागे पकडलाय, दाखवतो ना व्हिडिओ. त्याला पकडलं निकूला. ए, पोलिसांनी पकडलेला आहे लायाला. काय बोलले पोलीस?
सांगतो का 5,000 फाईन लागेल सांगतो.
मग
मला तो लायसन दाखव, मागचा लायसन दाखव.
आम्ही कशाला घाबरणार?
माझा लायसन होता, तो सांगतो मागचा लायसन नाही मिळत, 5,000 रुपये. तो म्हणला साहेब काय 5,000 रुपये घेतात, माझा तर लायसन आहे, ड्रायव्हर मी आहे ना. म्हणलं हा ठीक आहे ठीक आहे, जा सांगतो.
मग माझ्या.
निकोला पोलिसांनी पकडलेला, 5000 फाईन बोलतात. सोड सोड बोलून राहिला तो. हा माहित आहे, खरं चप्पल पकडलेला, व्हिडिओ तर आलाय बघ ना.
हॅलो गाईज, तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर आता आपण आलेले आहेत अंजुना बीच. सगळे आले तिकडे. बघा, फोटोशूट पाण्यामध्ये करायला लावले आहेत. बघा, फोटोशूट पाण्यामध्ये करतायत सगळेजण. अंजुना बीच हा गोवामधला फुल फेमस बीच आहे. सनसेट पॉईंट बघायचं असेल तुम्ही अंजुना बीचला येऊ शकता. आणि water ride, scuba diving, parasailing जे काही करायचं असेल ते अंजुना बीचवर तुम्हाला भेटेल. अंजुनाच नाही, कोणत्याही बीचवर भेटेल असं.
गाईज, थारला मागे घ्यायला लावले आपल्यासाठी खास. हे बघा, थारला मागे घ्यायला लावतोय. साधा सुद्धा माणूस नाही समजायचा तुम्ही. जीवा आहे जीवा. जीवा भाईची पावर गोवामध्ये पण चालतो. तुम्हाला काय पाहिजे असेल गोवात, फक्त एक नाव घ्यायचं, जीवा. हे बघा, थार पण मागे जाते आपली गाडी स्कूटी. मंदिर.
सो गाईज, आपण आता दुपारपासून खूप फिरले आणि आता रूममध्ये आलेले आहेत. रूममध्ये आता सगळे बसलेत. आता जेवण पण झालेलं आहे. आता बघा कसे झोपायच्या तयारीत आहे.
लगेच बनव.
हे बघा कसे बसले आहेत सगळे. सगळे दुपारपासून फिरत आहेत उन्हात, खूप थकलेले आहेत सगळे.
हो, व्लॉग आपण आज पूर्ण दिवस खूप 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 म्हणजे खूप फिरलो आणि तेवढीच मजा सुद्धा आली.
तर मित्रांनो,
एकतर आपला ग्रुप बघितला तर फोटोसाठी, आपला ग्रुप फोटोसाठी खूप शौकीन आहे.
मित्रांनो.
तर तुम्हाला फोटो बघायचे असतील तर सगळ्यांना इंस्टाग्रामवर फॉलो करा.
इंस्टाग्राम आयडी आहे ऋषी घरत, निकुंज राऊत, आकाश ठाकूर, अमर, सगळे आपले इंस्टाग्राम आयडी आहे.
आणि टोपीमध्ये बघायचे, टोपीमध्ये जास्त फोटो बघायचे असतील त्याचे बघू शकतात.
चला मित्रांनो, आपण हा ब्लॉग आता इथे संपूया. तुम्ही नेहमीप्रमाणे आमच्या व्हिडिओजला खूप प्रतिसाद देतात. हा ब्लॉग पण तसाच प्रतिसाद द्या. आणि उद्याचा प्लॅन तर मला माहिती नव्हता, परंतु एक दोन जण आमच्यातले बोलले, निकुंज, आकाश, की हा बीच तू बघितला नसेल आपल्या इंडियामध्ये कधी आणि हा फॉरेनर ब्रिज वाटतो, तो मला उद्या बघायचा आहे अक्षरशः. उद्या मी 100 किलोमीटर बाईकने प्रवास करून तो बटरफ्लाय बीच बघायला जाणार आहे. तर उद्या पण तुम्हाला तेच बघायला भेटेल जे आजच्या व्हिडिओमध्ये भेटेल. पण आम्ही प्रयत्न करू की आजच्यापेक्षा उद्याचे व्हिडिओ आम्ही बेटर बनवू. चला, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
लाईक करा आमच्या व्हिडिओला, शेअर पण करा.